स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर एक कमेंट आली होती मला की ताई, तुम्ही जे स्वामी वस्त्रांचे व्हिडिओ यूट्यूबला टाकता त्याचे स्पीड खूप जास्त असल्यामुळे आम्हाला माप कळत नाही, आम्हाला माप दाखवा आणि नीट समजून सांगा, म्हणजे आम्हालाही त्या पद्धतीने शिवायला. तर हा व्हिडिओ त्या ताईंसाठी आणि तुम्हा सर्वांसाठी. तर 4.5 इंचाची रुंदी मी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. 3 इंचाच्या मूर्तीचं माप आहे आणि 10.5 इंचाची लांबी घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने घ्या तुम्ही. 3 इंचाची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर 100% तुमच्या मूर्तीला खूप छानपैकी बसणार हे माप, नक्की ट्राय करा. आता ह्याच पद्धतीने मी आपल्याला फेटा पण बनवून घ्यायचा आहे. तर हे फेट्याचं माप आहे, 2 इंचाची 2.5 इंचाची याची रुंदी आहे आणि 6.5 इंचाची लांबी आहे. ह्याच पद्धतीने घ्यायचं आहे. हे कॅनव्हास घेतलेलं आहे, अर्धा इंचाचं कॅनव्हास आहे आणि लांबीला ते 4 इंचाचं आहे. हे 3 इंचाच्या मूर्तीचं माप आहे. तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते, 3 इंचाची जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर हे माप परफेक्ट त्याला बसणार. जर तुमच्याकडे गणपती असेल किंवा साईबाबाची मूर्ती असेल तर तुम्ही त्यालाही वापरू शकता. जर तुमच्याकडे 3 इंचाची असेल तर. लईत लई 4 इंचाच्या मूर्तीला सुद्धा येतं, पण थोडंसं वस्त्र छोटं पडतं, पण परफेक्ट बसतं. ह्याच पद्धतीने आपण आता जे माप घेतलेलं आहे फेटा बनवण्यासाठी कॅनव्हास अर्धा इंचाचा आणि कपडा घेतलेला आहे आणि लांबीला हे 4 इंच आहे, लक्षात ठेवा, लांबीला 4 इंच आणि रुंदीला हे अर्धा इंच आहे. ह्या पद्धतीने मी चिटकून घेतलेलं आहे, कारण ते खूप सटकतं, त्यामुळं मी आधी याला चिटकून घेते आणि नंतरून त्याच्यावर टिप मारून घ्यायची आपल्याला. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा शिवू शकता, कारण मी आधी माझ्याकडे मशीन नव्हती तेव्हा हाताने शिवायची. ह्या पद्धतीने चिटकून झाल्यानंतर आपल्याला असा आकार द्यायचा आहे आणि हाताने शिवून घ्यायचा आहे, कारण कॅनव्हास असल्यामुळं डबल होतं, त्यामुळं त्याच्यावर टीप बसत नाही. हाताने शिवून घेतल्यानंतर ह्या पद्धतीने आपण आता जे तुऱ्यासाठी माप घेतलेलं आहे 2.5 इंचाचं आणि 6.5 इंचाचं, हे 3 कोपरे आपण शिवून घेणार आहे, एक कोपरा शिवणार नाही आहे. 3 कोपरे शिवून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने मोडपून आणि त्याला लेस लावायची आहे. तुमच्याकडे जर जी लेस असेल तुम्ही ती यूज करू शकता. मला ही आवडते जास्त करून, मी ही यूज करते, कारण देवाच्या वस्त्रांना हीच जास्त करून मी यूज करते. कानाचे असतील म्हणजे कृष्णाचे वस्त्र असतील त्यालाही हे यूज करते. तर अशा मिऱ्या झाल्यानंतर हात शिलाई करून घ्यायची आहे. मशनीसुद्धा करू शकता, पण मी हाताने पटकनी होतं त्यामुळं हातावर करून घेतले. एक्स्ट्रा कपडा कापून टाकायचा आहे. खूप छान अशा मिऱ्याचा तुरा आलेला आहे. आता जो फेटा आपण बनवून घेतलेला आहे त्याला हे आपण पुन्हा एकदा हाताने शिवून घेणार आहोत. मशनीवर टीप बसत नाही, त्यामुळं ह्याच पद्धतीने शिवून घ्यायचे. एक तर मला नाही तब्येत बरी नाही आहे, सर्दी झाली ना, त्यामुळं मला बोलायला थोडं हे प्रॉब्लेम येतो आहे, पण <laughs> तुम्हाला समजून सांगायचा पूर्ण प्रयत्न करते, कारण कमेंटमध्ये मला त्या ताईंनी, मी तुम्हाला त्या ताईंची चॅटिंग दाखवते, त्यांनी सांगितलं स्पीडमध्ये नका दाखवू, स्लो मोशनमध्ये दाखवा आणि नीट समजून सांगा. तर हे त्या ताईंसाठी आणि तुम्हा सर्वांसाठी. तर सुंदर असा फेटा आपला तयार झालेला आहे. मी आता याच्यावर लेस लावून घेणार आहे. थोडंसं चिटकवण्यासाठी आधी चिटकून घेते. तुम्ही हातशिलाईसुद्धा त्याच्यावर करू शकता, म्हणजे वॉशिंग केल्यानंतर निघणार नाही. पण आता सध्या मी तुम्हाला चिटकून दाखवते. ह्या पद्धतीने आपल्या कपडाला चिटकवायचे ते गम असतं चिटकवण्यासाठी जे भेटतं ते घेऊन येऊ शकता तुम्ही. ते काहीतरी 30-35 रुपयाला भेटतं, छोटं घेतलं तर. माझं 55 रुपयाचं आहे. ह्या पद्धतीने आपण सगळीकडून चिटकून घ्यावं. तुम्ही सगळ्या राऊंडमध्ये सुद्धा चिटकू शकता. माझं कसं मला गिरायकांना द्यावं लागतं, जर ऑर्डरप्रमाणे तर पैसे जर त्यांनी जास्त दिले तर मी ते त्यांना पूर्ण लावून देते. पण शक्यता हे 50 रुपयाला एक पीस जातो माझा, तर त्यामुळं मला पण एवढं परवडत नाही, कारण ही लेस 30 रुपये मीटर असते, त्यामुळं मी जेवढी गरज आहे तेवढीच लावते. ह्या पद्धतीने आपला फेटा तयार झालेला आहे. आता आपण वस्त्र बनवणार आहे. ह्या 4 कोपरे मी शिवून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने चारही कोपरे शिवून घेतले, ती लेससुद्धा लावून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याच पद्धतीने लावायचं. आता पुन्हा मी ते कपडा चिटकवायचे जे गम आहे तो घेतलेला आहे आणि त्याच्या हे स्टोन लावणार आहे. ह्या पद्धतीने थोडे थोडे टिपके मी देऊन घेते आणि त्याच्यामध्ये काय होतं, ते एक दोरा निघल्यावाने ते चिटकवताना निघतं, त्यामुळं मला तसं करावं लागतं. ह्या पद्धतीने आता मी टिपके देऊन घेतले, त्याच्यावर ते स्टोन लावून घेते. स्टोन म्हणजे त्याला दुसरं काय टिकला म्हणतात, काय म्हणतात, तुम्ही काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण मी तर शक्यता गेले ना तर डायरेक्ट मी तिथं जाऊन हाताने बालाजी ट्रेंडर म्हणून आहे तिथून डायरेक्ट घेऊन येते, त्यामुळं मला काय बोलायची गरज येत नाही. ह्या पद्धतीने आपण चिटकून घ्यायचे सगळीकडं, खूप छान दिसतं ते. आणि अजून तुमच्याकडं जर वेगवेगळे जर आसन असं चिटकवायचं स्टोन तर तुम्ही तेही लावू शकता. मी जास्त करून हेच यूज करते, मला हे परवडतं पण आणि दिसायला पण हे छोटे छोटे असतात, त्यामुळं दिसायला पण खूप छान दिसतं, त्यामुळं मी हेच जास्त करून असते. याच्यामध्ये माझ्याकडे 2 कलर आहे, एक सिल्वर आहे आणि एक गोल्डन आहे. हे दोनच कलर मी जास्त करून यूज करते. ह्या पद्धतीने आपण लावून घ्यायचे आहेत. बघा खूप सुंदर असं वस्त्र झालेलं आहे, दिसायला खूप छान दिसतं. आता मी ते प्रेस बटन घेतलेले आहेत. मी ऑनलाईन मिशोवरून मागवला होता हा डब्बा, त्याच्यामध्ये 100 पीस होते आणि खूप छान निघाला हा प्रेस बटन, खरंच खूप छान आहे. तुम्हाला जरी लागत असेल तर मी ती लिंक नक्की देईन, तुम्ही ते डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन घ्या. तर ह्या पद्धतीने मी इथे हे प्रेस बटन असं इथं लावून घेत आहे. तुम्हीसुद्धा इथं प्रेस बटन लावू शकता किंवा आपले ब्लाऊजचे बटन असतात ते सुद्धा लावू शकता किंवा चिटकवायचं भेटतं ते सुद्धा लावू शकता किंवा हुकसुद्धा लावू शकता. असं काही नाही का हेच लावलं पाहिजे, पण माझ्याकडं आहे, मी घेतलं होतं म्हणून लावते. मी शक्यतो सर्व वस्त्रांना लावते, स्वामी वस्त्र असतील, बाळकृष्णाचे वस्त्र असतील, सर्वांना लावते. ते फिनिशिंग छान दिसते, दिसायला पण छान दिसतं, जरा हे दिसत नाही, खराब दिसत नाही, छान दिसतं. म्हणून ह्या पद्धतीने आपण प्रेस बटन लावून घेतलेले आहे. आपलं स्वामीवस्त्र रेडी आहे. या पद्धतीनेच करायचं आहे. 3 इंचाच्या मूर्तीचं लक्षात ठेवा. आवडलं व्हिडिओ तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. 3 इंचाचे 1.5 इंचाचे सुद्धा मापाचं मी नक्की शेअर करेन तुमच्यासाठी.